हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत तर असायलाच पाहिजे. हा तर माझा नेहमीचाच प्रश्न आहे, कारण मला असं वाटतं सगळ्यांनी मजेत राहावं. तुम्हाला तर माहिती आहे, वाढती महागाई, वाढता खर्च, त्यामुळे आपण सतत स्ट्रेसमध्ये जगतो, सतत टेन्शनमध्ये. हा हप्ता, तो हप्ता, घरातलं कसं मॅनेज करायचं, सगळ्या गोष्टी आपल्याला अक्षरशः म्हणजे भारावून सोडतात. समजत नाही आपल्याला कुठं कुठं मॅनेज करायचं. त्यामुळे मी सांगत असते तुम्हाला की सेव्हिंग करत जा, थोडंफार का होईना सेव्हिंग करत जा, बरोबर ना? चला तर मग तुम्ही माझे मागचे टॉपिक पाहिले असेल तर नक्कीच तुम्हाला माझा चॅनल काय आहे किंवा माझ्या चॅनलवर कोणते कोणते व्हिडिओ असतात हे तुम्हाला नक्कीच लक्षात येत असेल, बरोबर ना? चला तर मग आजचा चॅप्टर सिक्स चॅप्टर आहे, सिक्स या सेवन समथिंग. तर तुम्ही मागचे चॅप्टर तुम्ही पाहिले असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कॅशलेस डिपार्टमेंटला जे वर्कआउट होतं, ज्या काय प्रोसिजर होता, जे काम होतं T P A कॉर्डिनेटरसोबत, ते सगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवर भेटतील. माझा चॅनल तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या लाईकने आणि सबस्क्रायबरने, सबस्क्रिप्शन तुम्ही केल्याने मला तेवढंच मोटिवेशन भेटतं आणि व्हिडिओ करायलाही आणखी छान वाटतं. त्यामुळे नक्की सपोर्ट करा. चला तर मग तुम्ही पाहिलंच असेल मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की क्लेम सबमिशन कसं करायचं आहे, क्लेम सबमिशन का आवश्यक आहे, क्लेम सबमिशन पोर्टलवर करायचं आहे का ईमेलवर करायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे पण पाहिलं की कुरिअर प्रोसिजर काय आहे, हे तुम्ही मागच्या भागात पाहिले. नसेल पाहिलं तर मागचे सगळे टॉपिक तुम्ही पहा, तुमच्या लक्षात येईल काय काय वर्कआउट होतं. ठीक आहे, चला तर मग या आजच्या टॉपिकमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे क्लेम सेटलमेंट प्रोसेस काय असते किंवा क्लेम सेटलमेंट करण्यासाठी तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या चांगल्या वर्कआउटनी हॉस्पिटलचं पेमेंट तुम्ही कसं लवकरात लवकर इन्शुरन्स कंपन्यांकडून किंवा टी पी एकडून कसं लवकरात लवकर येईल त्याबद्दल तुम्ही कसं काम करू शकता, त्यावर हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ठीक आहे, कसं आहे ना, आपण ज्यावेळेस फाईल पाठवतो किंवा कुरिअर करतो तर त्यावेळेस बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपल्याला माहिती पेमेंट येणार आहे, फोर्टी फाय डेजचा पिरियड असतो. आता तर काही इन्शुरन्स कंपन्या म्हणजे स्टार हेल्थ झालं, बजाज अलियान्झ झालं, I C I C I Lombard झालं, अक्षरशः पंधरा ते वीस दिवसात क्लेम सेटल करतात. हे तर तुम्हाला माहीतच असेल, बरोबर ना? माझ्या दहा वर्षाच्या इन्शुरन्स क्रायटेरिया इन्शुरन्स रिलेटेड मी काम करते, त्याच्यामध्ये मला चांगला अनुभव आलेला आहे कोणत्या कोणत्या कंपन्या लवकर सेटल होतात किंवा लवकर क्लेम सेटल करतात. तुम्हाला तर माहीतच असेल, नसेल माहीत म्हणून सांगितलं तुम्हाला. बाकीच्या गव्हर्नमेंट कंपन्या आहेत, जिप्सा पी पी एनच्या कंपन्या आहेत, त्या थोड्याफार म्हणजे ठीक आहे, इतकं पण नाही, पण फोर्टी फाय डेजच्या फोर्टी फाय डेज नंतर किंवा फोर्टी फाय डेजच्या आत नक्की पेमेंट येतं. आता काय होतं ना, बऱ्याच वेळा आपण फाईल पाठवलेली असते, कुरिअर पाठवलेलं असतं, क्लेम सबमिशन केलेलं असतं, स्कॅन कॉपी मेलवर पाठवलेली असते, ह्या सगळ्या प्रोसिजर आपण करतो, तरीसुद्धा एखादं पेशंट किंवा एखादं कंपनीचं पेमेंट लेट येतं किंवा कधी कधी काय होतं सेटलमेंटचीही क्वेरी येते. तर सेटलमेंट क्वेरी म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय होतं ना, आपण जे काही डॉक्युमेंट पाठवले त्याच्यामध्ये कधी कधी फायनल बिल मिस असतं किंवा डिस्चार्ज समरी नसते किंवा कधी कधी ॲड्रेससुद्धा चुकीचा असतो. इन्शुरन्स कंपनी आपल्याला टाईम टू टाईम मेसेज करते किंवा मेल करते किंवा आपल्याला त्या अकॉर्डिंग तसा ईमेल प्रॉपर येतोच आपल्या हॉस्पिटलच्या, जो काही तुमचा टी पी एचा मेल मेल I D आहे त्याच्यावर सगळी इन्फॉर्मेशन येते. ती तुम्ही डेली टू डेली अपडेट करणं, ॲक्नॉलेजमेंट मेल असतात त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात, त्याला रिप्लाय करणं, ते फॉलोअप घेणं ही प्रत्येक टी पी ए कॉर्डिनेटरची जबाबदारी आहे. ठीक आहे, त्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल बऱ्याच वेळा क्लेम सबमिशन करून, कुरिअर करून, पी ओ डी पाठवून, स्कॅन कॉपी सेंड करून सुद्धा बऱ्याच वेळा क्वेरी येते. पण तुम्ही आहे ना त्या क्वेरीला रिप्लाय करत जा, कारण कसं होतं ना, तुम्हाला कधी कधी ही सेटलमेंटची क्वेरी का क्वेरी आली हाही क्वेश्चन असतो, पण तुम्ही ते क्वेरीचे रिप्लाय करत जा, पी ओ डी पाठवत जा, क्लेम सबमिशन जे काय केले त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि प्रॉपर त्यांना सांगा. म्हणजे काय होईल, पटकन तुमचं हॉस्पिटलचं पेमेंट जमा होईल. काय होतं ना, तुम्ही जे डेली वर्कआउट करता हॉस्पिटलचं जे काय ॲडमिशन हॉस्पिटलमध्ये ज्या जे क्लायंट ॲडमिट झाले आहे त्याचं कॅशलेस रिक्वेस्ट पाठवणं किंवा ज्या पेशंटला डिस्चार्ज आहे त्या पेशंटचं डिस्चार्ज प्रोसेस करणं हे डेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं काम आहे पेंडिंग पेमेंट कवर कसं करणं, पेंडिंग पेमेंट कसं लवकरात लवकर हॉस्पिटलला आणून देणं, हे सगळ्यात मेन काम आहे. कारण कसं होतं ना, सगळ्यात जास्त टी पी ए कॉर्डिनेटरची जबाबदारी ह्याच्यावरच असते. तुम्हाला डॉक्टर विचारणारे असतात, ॲडमिन विचारणारे असतात, हॉस्पिटलचे जे ओनर आहेत ते तुमच्या मागे लागतात, किती आतापर्यंत क्लेम सेटल झाले, किंवा ह्या पेशंटचं पेमेंट आलं नाही, त्या पेशंटचं पेमेंट आलं नाही, ह्या पेशंटचं सहा महिने झालं पेमेंट आलं नाही. ह्या गोष्टींना तुम्हाला प्रत्येक वेळेस फेस करावं लागतं. पण नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, पेमेंटचं डेली तुम्ही फॉलोअप घेत जा किंवा तुम्ही एक सोमवार किंवा गुरुवारी किंवा महिन्याच्या दहा तारखेला आणि दुसऱ्या वीस तारखेला तुम्ही पेंडिंग पेमेंटचे मेल करू शकता, त्यांचा फॉलोअप घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या पेशंटला मेल करायचे आहेत, कोणत्या कोणत्या पेशंटचे क्लेम सेटल झाले आहेत, त्याबद्दलची मी तुम्हाला एक शीट देईलच, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये करेल. ह्यामध्ये सगळंच तुम्हाला मिक्स होईल आणि तुम्हाला गोंधळून जा गेल्यासारखं होईल, त्यामुळे मी यात सांगणार नाही. म्हणून म्हणते पेंडिंग पेमेंटची मेल नक्की करा. पेंडिंग पेमेंटचा फॉलोअप घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण कसं होतं बऱ्याचदा ॲड्रेस चेंज होतात, फाईल तिकडे सबमिट होत नाही किंवा इंटरनली पोर्टलला कधी कधी प्रॉब्लेम येतो, त्यामुळं तुम्ही क्लेम सबमिशन कधी कधी राहिलेलं असतं. त्यामुळं सतत कंटिन्यू फॉलोअप घेणं आपली जबाबदारी आहे, कारण हॉस्पिटलचं पेमेंट त्यावर असतं. म्हणून तुम्हाला सांगते, मेल करत राहा. कुरिअरची पी ओ डी तुम्ही प्रॉपर पाठवली का, क्लेम सबमिशन केलं आहे का, किंवा काही सेटलमेंटची क्वेरी आहे का, ह्या चार गोष्टी तुम्ही पाहत राहा प्रत्येक पेशंटच्या बाबतीत. मग तुम्हाला एकदम आरामात सगळे पेमेंट पाट पाट पाटपट येतात आणि तुमचं इन्क्रीमेंट पण वाढण्यात मदत होते. ठीक आहे, चला तर मग आजचा टॉपिक होता पेंडिंग पेमेंट कसं सेटल करायचं किंवा पेमेंट कसं आल्या पेमेंट आल्यानंतर ते पटपट शीटला कसं अपडेट करायचं हे तुम्हाला मी पुढच्या भागात सांगणार आहे. ठीक आहे, तोपर्यंत काळजी घ्या आणि नक्की माझे व्हिडिओ पाहत राहा, सपोर्ट करत राहा. धन्यवाद. Good bye.